मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची माहिती स्कूल पोर्टलवर कशी नोंदवावी याचा डेमो पाहणार आहोत. लवकरात लवकर ही माहिती भरून होण्यासाठी काय पूर्वतयारी करून ठेवता येईल याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, पोर्टलवर माहिती नोंदवण्याकरिता सर्वप्रथम कुठल्या तरी ब्राउझरवर आपण education.maharashtra.gov.in हे टाईप करू. हे टाईप केल्यानंतर आपल्यापुढे सरळ पोर्टल ओपन होते. यातील स्कूल पोर्टल आपल्याला निवडायचे आहे किंवा दुसरा मार्ग आहे गुगलवर स्कूल पोर्टल सर्च करायचे. स्कूल पोर्टल सर्च केल्यानंतर मात्र एक गोंधळ होत आहे. सर्वप्रथम स्टुडंट पोर्टल दिसते. ते स्टुडंट पोर्टल क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टुडंट पोर्टल ओपन होत आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाबद्दल कुठलीही माहिती दिसत नाही आणि मग फोन येतात की सर यावर अजून लॉग इन उपलब्ध झालेले नाही. मात्र तसे नाही, तर आपण स्कूल पोर्टल सर्च केल्यानंतर त्यामध्ये खाली यायचं, त्या ठिकाणी आपल्याला दिसतं स्कूल पोर्टल लिहिलेलं आहे. तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होते. यातील स्कूल पोर्टलला क्लिक करायचं. त्यानंतर आपण आपल्या शाळेत युडायस कोड, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या पुढे राईट हँडला वरती कोपऱ्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे टॅब आलेला दिसून येईल. त्याला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पेज ओपन होतं. या पेजवर आपल्याला दिसत आहेत वेगवेगळे गुण आणि त्यांचं विवरण दाखवण्यात आलेलं आहे. कुठल्या शीर्षकाला किती गुण आहेत हे एकाखाली एक दर्शवलेलं आहे. या पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शासन निर्णयातील गुणांकनाचे सर्व मुद्दे या पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या शासन निर्णयाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याकरिता तसेच याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेल्या वाचन चळवळीबद्दल समजून घेण्याकरिता आपण माझ्या चॅनलवरील यापूर्वीचे व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की पहिला मुद्दा दिलेला आहे आणि त्या मुद्द्याला 2 गुण आहेत आणि त्या मुद्द्याचा पुरावा म्हणून आपल्याला ती फोटो म्हणून आपल्याला अपलोड करायची नाही तर PDF म्हणून अपलोड करायची आहे. फोटोचे PDF कसे कन्व्हर्ट करायचे हे आता आपण पाहणार आहोत. फोटो ओपन करावा आणि त्यामध्ये प्रिंट द्यायची. प्रिंट देण्याकरिता या पद्धतीचा सिम्बॉल दिसतो. जर असा सिम्बॉल उपलब्ध नसेल तर कंट्रोल आणि P हे दोन बटन सोबत दाबावे. थेट प्रिंटिंगची विंडो ओपन होते. यामध्ये प्रिंटर या ठिकाणी आपण कन्व्हर्ट टू PDF किंवा PDF हे ऑप्शन निवडावे आणि त्यानंतर प्रिंट अशी ऑर्डर द्यायची. आपण प्रिंट अशी ऑर्डर दिल्याबरोबर आपला फोटो हा PDFमध्ये कन्व्हर्ट होऊन सेव्ह झालेला असतो. ज्या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचा आहे त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित सेव्ह करून घ्यायचे. आपल्याला स्कूल पोर्टलवर पुराव्याकरिता एकापेक्षा अधिक फोटो एका मुद्द्याकरिता आणि त्यासोबतच आपल्याला काही मजकूर लिहून त्या PDFमध्ये द्यायचा असेल तर वर्ड फाईलमध्ये ते 2 फोटो किंवा 3 फोटो आपल्याला जे अपेक्षित आहे तेवढे फोटो वर्ड फाईलमध्ये कॉपी पेस्ट करून घ्यावे. त्यानंतर जर काही मजकूर लिहायचा असेल तर तो त्या ठिकाणी लिहून घ्यावा आणि त्यानंतर सेव्ह ॲज करू शकता किंवा यापूर्वी दाखवलेल्या पद्धतीने प्रिंट ऑर्डर देऊन आपण वर्ड फाईल ही PDFमध्ये सेव्ह करू शकता. ते कन्व्हर्ट केल्यानंतर या ठिकाणी चूज फाईल हे ऑप्शन निवडणार आहोत.
चूज फाईल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जो फोटो किंवा जी PDF file त्या ठिकाणी अपलोड करायची आहे ती अपलोड करावी. ती अपलोड झाल्यानंतर जसं या ठिकाणी दिसत आहे त्या पद्धतीने त्याचा क्रमांक लिहून येतो. आपण त्याला एकदा क्लिक करून तो फोटो आपल्याला अपेक्षित आहे तोच आहे की नाही हे पाहू शकतो. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मुद्द्याच्या संदर्भाने थोडक्यात वर्णन लिहायचे आहे. हे वर्णन महत्तम 1000 शब्दांमध्ये लिहायचे आहे. हे आपण इथे टाईप करू शकतो. मित्रांनो, हे वर्णन इथे लिहित असताना लक्षात ठेवावे की आपण कॉमा आणि फुल स्टॉप याशिवाय अन्य कुठल्याही स्पेशल कॅरेक्टरचा उपयोग आपल्याला करायचा नाही. जर आपल्याला हे काम अधिक गतीने करायचे असेल तर आपण सर्व मुद्द्यांचे वर्णन असलेली वर्ड फाईल तयार करून ठेवावी. त्या मुद्द्याशी संबंधित आशय त्या वर्ड फाईलवरून कॉपी करायचा आणि इथे संबंधित मुद्द्याच्या पुढे येऊन त्याला थेट पेस्ट करायचं. त्यामुळे पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने काम करण्याचा वेळ आपला बराच कमी होतो. ज्या ज्या मुद्द्यांचे फोटो आणि वर्णन तयार आहे अपलोड करावे आणि पोर्टलवर सेव्ह ही बटन न विसरता दाबावे. या पद्धतीने जी जी माहिती लिहिल्या जाईल ती लिहून सेव्ह हे बटन दाबत राहावे. सर्व मुद्दे लिहून झाल्यानंतर फायनलाइज ही बटन आपण दाबणार आहोत. या पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची माहिती आपण पोर्टलवर भरू शकतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये स्वच्छता मॉनिटर नावाचे एक अभियान आहे, ज्याकरिता 10 गुण देण्यात आलेले आहेत. याबद्दल अधिक जाणून घेण्याकरिता माझा पुढील व्हिडिओ आपण पाहू शकता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाकरिता आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.